स्वरचित कवितेचं नाव आहे सोबत जाणं सुखाचं. नको घेतलं, नको विसरलं, नको राहिलं, नको गेलं. नको घेतलं, नको विसरलं, नको राहिलं, नको गेलं. डोकं गहाण ठेवायचं असतं, सोबत जाणं सुखाचं असतं. नको सांभाळणं, नको हरवणं, नको उगीच हिशोब करणं. नको सांभाळणं, नको हरवणं, नको उगीच हिशोब करणं. दूर राहूनच पाहायचं असतं, सोबत जाणं सुखाचं असतं. नको फायदा, नको तोटा, नको कुठे आपला वाटा. नको फायदा, नको तोटा, नको कुठे आपला वाटा. त्रयस्थपणे वावरायचं असतं, सोबत जाणं सुखाचं असतं. अडलं नडलं हसलं फसलं, देणं घेणं असलं तसलं. अडलं नडलं हसलं फसलं, देणं घेणं असलं तसलं. आपल्याकडे कुणाचं बोट नसतं, सोबत जाणं सुखाचं असतं. जवळ म्हटलं दूर म्हटलं, सर्वांच्याच सोयीचं वाटलं. जवळ म्हटलं दूर म्हटलं, सर्वांच्याच सोयीचं वाटलं. अंतर सदैव तेवढंच राहतं, सोबत जाणं सुखाचं असतं. नको कुठे ढवळाढवळ, विचारांची नको अडगळ. नको कुठे ढवळाढवळ, विचारांची नको अडगळ. नातं असं अभंग टिकतं, सोबत जाणं सुखाचं असतं. सोबत जाणं सुखाचं असतं. धन्यवाद.